Hello friends, welcome to Devashri Fashion And Lifestyle. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं जे हे ब्लाऊज पीस आहे यावर ही रेडीमेड नेकची डिझाईन दिलेली आहे. तर ही डिझाईन व्यवस्थितरित्या कशी शिवायची याचा डिटेल व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. तसेच इथे गळा रुंदीसुद्धा जास्त आहे, तर ती कशी ॲडजस्ट करायची आपल्या मापानुसार तीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात आधी मी व्यवस्थितरित्या इथे प्रेस करून घेतलेली आहे आणि ही जी गळा रुंदी आपल्याला दिलेली आहे रेडीमेड पीसची त्याची मी इथे सेंटर काढून घेणार आहे. तर हे बघा, टेपच्या मदतीने मी इथे सेंटरची मार्किंग करून घेतलेली आहे. ही मार्किंग फॉलो करत मी इथे एक सरळ रेष टाकून घेणार आहे. त्यानंतर बरोबर त्या रेषेचा सेंटर पकडून मी इथे हा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने प्रॉपर सेंटरमध्ये ॲडजस्ट करून घेणार आहे. त्यानंतर बघा, इथे मी अशा पद्धतीने कापड उचलून जे आहे बघून घेत आहे की खालची जी डिझाईन दिलेली आहे ती आणि वरची जी डिझाईन दिलेली आहे ती एकसारखी एकावर एक व्यवस्थितरित्या आली पाहिजे. कधी कधी कसं असतं, वरच्या साईडला थोडी क्रॉस गेलेली असते आणि खालच्या साईडने बरोबर मापात असते. तर ही अशा पद्धतीने मी एकावर एक ठेवून बो टच करून ॲडजस्ट करून घेत आहे की व्यवस्थितरित्या. हे बघा, इथे मी हे सगळं ॲडजस्ट करून बघत आहे की व्यवस्थितरित्या एकावर एक डिझाईन ही आपली येत आहे. तर हे बघा, इथे अशी ही मी ॲडजस्ट करून घेतली आहे. प्रॉपर खालची डिझाईन आणि वरची डिझाईन ती आहे एकावर एक ठेवून व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घेतली आहे. आता इथे मी जे आहे पिन्स लावून घेत आहे, ह्या डिझाईन्स हालायला नको म्हणून. त्यानंतर इथे गळा रुंदी जी आहे ती मोठी दिलेली आहे, तर आपल्याला इथे गळा रुंदी पाहिजे आहे अडीच इंचाची. तर आणि जो गळा आहे आपला तो सुद्धा थोडा मोठा आहे आणि ही डिझाईन छोटी होत आहे. तर इथे मी वरती थोडीशी जी आहे गळ्याची हाईट आहे त्यानुसार तो कापड वाढवून घेतला आहे आणि हा बॅक पार्ट इथे मी ठेवून घेत आहे. आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो राहिलेला कापड आहे त्यावर मी चॉकच्या मदतीने मार्किंग करून घेणार आहे. तर हे बघा, इथे अडीच इंच गळा रुंदी जिथे भरते आहे तेवढी सोडून इथे क्रॉसमध्ये अशी मी लाईन ओढून घेतली आहे. तर हे बघा, व्यवस्थित पद्धतीने हा कापड एकावर एक सेट करूनच आपल्याला इथे ही गळा रुंदी जी आहे मेजर करून घ्यायची आहे. कारण एकदा जर मेजरमेंट चुकलं, हे कप कापड खालीवर झालं तर सगळ्या ब्लाऊजचा लुक जातो, सगळा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे हे करताना एक व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून आपल्याला करायचं आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवल्यानंतरच मी आता हे कापड जे आहे कट करून घेत आहे एक्स्ट्राचं.
तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या सगळं ॲडजस्ट केल्यानंतर, व्यवस्थितरित्या मेजरमेंट करून घेतल्यानंतरच आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे अस्तरच्या मापात कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे आता हे स्टिच करून घेणार आहे. तर सगळ्यात आधी जी गळारुंदी मापात आपण टाकली होती तर हा एक्स्ट्राच्या कापडावर मी अशी क्रॉस टिप टाकून घेत आहे. यामुळे आपल्याला हवी तेवढी गळारुंदीच आपल्या आपल्याकडे शिल्लक राहते आणि हा एक्स्ट्राचा कापड नंतर नेक आपण शिवल्यानंतर निघून जातो. ठीक आहे, इथे पिनासुद्धा मी या काढून घेत आहे. तर आता हा पीस आहे मी ओपन करून घेतला आहे. बघा, आता ही टीप मारल्यामुळे व्यवस्थितरित्या जेवढी गळारुंदी आपल्याला पाहिजे आहे तेवढीच इथे आपल्याला रेडी भेटणार आहे. तर इथे मी आधी सगळ्यात आधी फूट जो आहे तो सिंगल फूटवर ॲडजस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर अस्तरचा जो कापड आहे तो आपल्याला ब्लाऊज पीसाच्या सरळ बाजूवर ठेवायचा आहे. तर हे बघा, सरळ बाजू जी आहे ती वरच्या साईडला आहे, त्यावर अस्तराचा कापड मी ठेवून घेतलेला आहे. त्याआधी मी इथे गळा रुंदीचे नॉचेस टाकून घेणार आहे आणि इथे व्यवस्थितरित्या कापड खालीवर झालेला होता तो कट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर ही घडी ओपन करून घ्यायची आहे आणि ही व्यवस्थितरित्या अस्तराला सुद्धा आपण नॉचेस टाकलेले असतात, कळायला पाहिजे गळा रुंदी कुठून कुठपर्यंत आहे त्यासाठी. तर ते व्यवस्थित एकावर एक ॲडजस्ट करून मी इथे पिना लावून तो कापड जो आहे तो व्यवस्थित सेट करून घेतला आहे. यानंतर आजूबाजूला पण मी एक दोन पिना लावून हलू नये म्हणून हा कापड व्यवस्थितरित्या सेट करून घेते. त्यानंतर इथे मी स्टिचिंग घेत आहे. तर सिंगल दाबाच्या मदतीने इथे मी स्टिचिंग घेण्यास सुरुवात केली आहे. तर या नेकच्या डिझाईनवर जी आहे गोल्डन चेन चिटकवलेली होती, तर मी बोटाच्या अंदाजाने बोट लावून लावून अंदाज घेत आहे की कुठं कुठं स्टिचिंगची ती चेन आहे गोल्डन चेन, आणि त्या हिशोबाने मी इथे दाब उचलून ही नेकची डिझाईन जी आहे ती ॲडजस्ट करून घेत आहे आणि त्यावर टिप टाकून घेत आहे. तर हे बघा, व्यवस्थितरित्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हळूहळू मी हे अंदाज घेत घेत जे आहे शिलाई इथे मारून घेत आहे. त्यानंतर नॉचवर नॉच येईल अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या मी इथे टिप टाकून घेतली आहे. तर हे बघा, सगळीकडे मी इथे टिप टाकून घेतली, चेक करून घेतलं की कुठे काही आडी वगैरे किंवा कपडा जमा झालेला नाहीये. आणि त्यानंतर इथे मी या पिना काढून घेतलेल्या आहेत. आता अर्धा इंच जे आहे शिलाई मार्जिन ठेवायचं आपल्याला थोडंसं, आणि एक्स्ट्राचं जे आतलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे गळ्याच्या आकाराप्रमाणे. त्यानंतर हे कापड जे आपण ठेवलेलं आहे तिथे आपण नॉच टाकून घेणार आहोत.
तर हे बघा, इथे मी नॉच टाकून घेत आहे. त्यानंतर अस्तरचं कापड आतल्या साईडला टाकून हे बघा अशा पद्धतीने शिलाईची साईडसुद्धा अस्तरच्या साईडलाच ठेवायची आहे आणि इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. तर व्यवस्थितरित्या जसा आकार आहे त्या पद्धतीने हळूहळू जे आहे मी इथे बरोबर किनाऱ्यावर जे आहे दाबटीप टाकून घेत आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी व्यवस्थितरित्या दोघी कापड जे आहे ॲडजस्ट करत घेत आहे आणि व्यवस्थितरित्या तिथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. अशी दाबटीप टाकल्यामुळे जे आहे फिनिशिंग छान दिसते आणि व्यवस्थितरित्या जो गळ्याचा आकार आहे तो उठून येतो. तर हे बघा, इथे ही व्यवस्थित दाबटीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जवळजवळ अर्धा इंच आपल्याला जागा सोडायची आहे आणि आतल्या साईडला पुन्हा एक टीप टाकून घ्यायची आहे. त्यामुळे अजून जो आहे गळ्याचा आकार व्यवस्थित दिसतो आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान दिसते. तर हे बघा, इथे मी जवळजवळ एवढ्या अंतरावर अजून एक टीप टाकून घेणार आहे. तर ही टॉप टीप तुम्ही नॉर्मल दाब आपला असतो ते त्या दाबाने टाकले तरी चालेल. तर इथे मी आपला दाब जो आहे सिंगल होता तर त्याला मी डबलमध्ये ॲडजस्ट करून घेतला आहे आणि इथे मी टीप टाकायला सुरुवात केली आहे. तर हे बघा, व्हिडिओ जसं दिसतंय की व्यवस्थितरित्या मी कापड ॲडजस्ट करून घेत आहे आणि बरोबर अर्ध्या इंचाच्या अंतरावर एकसारखी मी टीप टाकून घेत आहे. तर ही गळा रुंदी ॲडजस्ट करून हा ही नेक पद अशा पद्धतीने शिवण्याची ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यास आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच ते तसे व्हिडिओ घेऊन घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तसेच तुमच्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर हे बघा, ऑलमोस्ट इथे आपली ही नेक डिझाईन तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही मेथड अप्लाय करून कुठल्याही पद्धतीचे गळे बनवू शकता. तर इथे या ब्लाऊजला कुठे कुठे स्टोन होते ते स्टोनसुद्धा आपल्याला बघून ॲडजस्ट करत चालायचं आहे. आणि ऑलमोस्ट इथे हा आपला नेक डिझाईन जो आहे पूर्ण तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.